असेच धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनाविषयीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला म्हणजेच भारत दर्शन यात्रा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल आणि व्हिडिओ सगळ्यात आधी पाहता येईल.
नमस्कार मंडळी, मी संतोष तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे संभाजीनगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र पैठण येथे. पैठण येथील Naag Ghat आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणाला गागाभट्ट चौक असं म्हणतात. या गागाभट्ट चौकापासून या बाजूला अवघ्या अर्धा किलोमीटर अंतरावर श्री संत एकनाथ महाराज समाधी मंदिर आहे आणि या बाजूला या चौकापासून या बाजूला एक किलोमीटर अंतरावर Naag Ghat आहे. तर चला तर आता आपण Naag Ghat पाहूयात.
गागाभट्ट चौकापासून नागघाटाकडे जाताना सुरुवातीलाच पालखी प्रस्थान ठिकाण, नाथांच्या घराकडे जाणाऱ्या मार्गावरील प्रवेशद्वार, रामेश्वर महादेव मंदिर, तारकेश्वर महादेव मंदिर आणि कपिलेश्वर महादेव मंदिर इत्यादी मंदिरे लागतात. ही शिवमंदिरे पैठण शहरातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी आहेत. तसेच याच रस्त्याने पुढे गेल्यावर पालथी नगरी आणि नंतर Naag Ghat आहे. रस्त्याने जाताना जुन्या काळातील वाडेही नजरेस पडतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Naag Ghat परिसरातील पावन हनुमान मंदिर, नागदेवता मंदिर, संत ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यामुखी वेद बोलविले होते ते ठिकाण, बाजूलाच असलेले सिद्धवरुण गणपती मंदिर, नागेश्वर महादेव मंदिर, इंद्रेश्वर महादेव मंदिर आणि जवळच असलेला गोदावरी परिसर दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करा.
आता मी नागघाटाजवळ आलेलो आहे. हा नागघाटाचा परिसर आहे. पावन हनुमान मंदिर. आता आपण या मंदिराचंही दर्शन घेऊया. आत्ताच आपण मारुती मंदिर पाहिलं, आता आपण नागदेवता मंदिर पाहूयात.
दरवर्षी Nag Panchami ला येथे मोठी यात्रा भरत असते. यावेळी हजारो भाविक नागदेवतेच्या दर्शनासाठी येथे एकत्र येतात.
हे आहे नागदेवता मंदिर आणि या बाजूला आपण आता जिथं जाणार आहोत ते ठिकाण आहे संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या ठिकाणी रेड्यामुखी वेद वदविले होते ते ठिकाण. तर चला तर आता आपण ते ठिकाणही पाहूयात.
संत ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव आपेगाव हे पैठणपासून अवघ्या तेरा किलोमीटर अंतरावर आहे.
संत ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या बाराव्या वर्षी शके बाराशे नऊ इसवी सन बाराशे सत्याऐंशीच्या माघ शुद्ध वसंत पंचमीच्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी रेड्यामुखी वेद वदविले होते, तेच हे अतिपवित्र ठिकाण आपण पाहत आहात. आता आपण हे ठिकाण जवळून पाहूयात.
संत ज्ञानेश्वर महाराजांना आणि त्यांच्या भावंडांना शुद्धीपत्रक मिळवण्यासाठी याच ठिकाणी परीक्षा द्यावी लागली होती. त्यांनी आपल्या भक्तीच्या बळावर आणि आपल्या तपोबळावर रेड्यामुखी वेद वदविले आणि शुद्धीपत्रक मिळविले. त्यामुळे या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मूर्तीसमोर रेड्याचीही मूर्ती आहे.
रेड्यामुखी वेद बोलविले होते त्या ठिकाणाच्या बाजूलाच आहे सिद्धवरून गणपती मंदिर. तर चला तर आता आपण हे मंदिरही पाहूयात.
माधवराव पेशव्यांनी या गणपतीची स्थापना केली होती असे सांगितले जाते.
आत्ताच आपण सिद्धवरून गणपती मंदिर पाहिलं. या बाजूला आहे नागेश्वर महादेव मंदिर, तेही आता आपण पाहणार आहोत. आणि ही आहे गोदावरी नदी, ही गोदावरी नदी आहे आणि त्या बाजूला दिसतंय ते आहे श्री संत एकनाथ महाराज समाधी मंदिर. तर चला तर आता आपण नागेश्वर मंदिर पाहूया.
नागघाटाचा उल्लेख कूर्म पुराणात आणि गरुड पुराणातही आढळतो.
जय नागेश्वर महादेव. Naag Ghat हा अतिप्राचीन आणि भव्य असा घाट आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी या घाटाचा जीर्णोद्धार केला होता.
हे आहे नागेश्वर महादेव मंदिर. आता आपण दर्शन घेतलं. आता आपण गोदावरी नदीकडे जाऊयात.
भारतातील सर्वात मोठ्या नद्यांपैकी गोदावरी नदीचा क्रमांक दुसरा आहे. भारताची दक्षिण गंगा म्हणूनही गोदावरी नदीला ओळखले जाते. गोदावरी नदीचा उद्गम नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथून होतो. गोदावरी नदी महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड आणि ओडिसा या राज्यातून वाहते. जवळपास चौदाशे पासष्ट किलोमीटर अंतर पार करून गोदावरी नदी बंगालच्या खाडीत समुद्रास मिळते.
सिद्धवरून गणपती मंदिराच्या बाजूलाच या बाजूला आहे इंद्रेश्वर महादेव मंदिर. तर चला तर आता आपण इंद्रेश्वर महादेव मंदिरही पाहूयात. इथून असा रस्ता आहे.
Naag Ghat परिसर अतिशय शांत आणि निसर्गरम्य आहे.
इंद्रेश्वर महादेव मंदिराचे मुखदर्शन. आता आपण मंदिरात जाऊयात. या उमराच्या झाडाखाली एक दत्त मंदिरही आहे, तेही आपण पाहूयात.
जय गुरुदेव दत्त. येथील शिवलिंगाची स्थापना स्वतः इंद्रदेवाने केली होती, म्हणून या ठिकाणाला इंद्रेश्वर महादेव मंदिर म्हणून ओळखले जाते.
जय इंद्रेश्वर महादेव.
इंद्रेश्वर महादेव मंदिराच्या शेजारीच प्राचीन इतिहासाची साक्ष देणारा एक बुरुज आहे. आता आपण तिथेही जाणार आहोत.
बाजूला आहे एक बुरुज आहे, पहा एक बुरुज आहे इथं आणि हा रस्ता आहे.
असे व्हिडिओ बनवण्यासाठी फार मेहनत लागते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे माझे प्रोत्साहन वाढते आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे व्हिडिओला कृपया लाईक करा.
आता आपण या बुरुजावर आलेलो आहोत.
पैठण शहरातील प्रमुख ठिकाणांचे व्हिडिओ मी या अगोदरच आपल्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. त्या व्हिडिओंच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, ते व्हिडिओही आपण पाहू शकता.
नागघाटाजवळच अवघ्या पाचशे ते सातशे मीटर अंतरावर तीर्थखांब, चक्रधर स्वामी मंदिर आणि नवनाथ गुफा ही ठिकाणे आहेत. नागघाटाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. तुम्ही जर पैठणला कधी आलात तर Naag Ghat या ठिकाणाला अवश्य भेट द्या. धन्यवाद.